नमस्कार मैत्रिणींनो, शोभा किचन रेसिपी या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व खवय्यांचं स्वागत आहे. तर आज आपण एक मस्त रेसिपी बनवणार आहोत जी सगळ्यांना आवडेल, तर ती म्हणजे लाटे वड्या. चला तर मग सुरू करू. इथे एका मोठ्या ताटामध्ये हे एक वाटी चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ घ्यायचं आणि तेवढीच वाटी चाळलेलं बेसन पीठ घ्यायचं. आता याच्यामध्ये आपल्याला चिमूटभर हिंग टाकून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची, अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेऊ आणि थोडंसं मीठ टाकून घेऊ. आता हे हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ आपल्याला घट्ट मळून घ्यायचं आहे. तर इथे पीठ घट्ट मळून झालेलं आहे. हे बघा, अशा प्रकारे एवढं घट्ट मळून घ्यायचं आहे. आता ह्याला झाकून 20 मिनिटे ठेवायचे आहेत. आता आपण गॅस चालू करून घेऊ आणि त्यावर तवा ठेवायचा आहे. तवा थोडासा गरम होऊ देऊ. आता तवा गरम झालेला आहे. या तव्यामध्ये 2 चमचे जिरे, 2 चमचे धने टाकून भाजून घ्यायचं आहे. गॅस मध्यमच ठेवायचा आहे. तर धन्यामुळे ह्या लाटेवड्याला एक वेगळी अशी मस्त चव येते. तर लाटेवड्या हा पदार्थ सोलापुरी आहे. आमच्या एक काकू आहेत, त्या सोलापूरच्या आहेत आणि त्या सोलापूरच्या असल्यामुळे त्यांच्या घरी अशी ही रेसिपी नेहमीच बनते. आता ह्याला हलकंसं भाजून घ्यायचं आहे. आता इथे जिरे आणि धने भाजून झालेले आहेत, याला ताटामध्ये काढून घेऊ. तर इथे एक छोटी वाटी किसलेलं सुकं खोबरं आहे, ह्याच्यात टाकून घेऊ आणि हे सुद्धा भाजून घ्यायचं आहे. अरे बघा, खोबरं पटकन भाजलं जातं. ह्याचा पण थोडासा हलकासा कलर बदलला की आपल्याला मग काढून घ्यायचं आहे. तर आता इथे खोबरं पण हलकंसं भाजून झालेलं आहे. आता हे सुद्धा ताटामध्ये काढून घेऊ. तर इथे अर्धी वाटी तीळ आहेत, हे स्वच्छ केलेले आहेत, हे सुद्धा आपल्याला तव्यावर टाकून भाजून घ्यायचे आहेत. ह्याला आपण हलकंसंच भाजून घ्यायचं आहे. तर तीळ भाजलेले आहेत. आता गॅस बंद करू. आता तीळसुद्धा ताटामध्ये काढून थंड करून घेऊ. तर आता आपण भाजलेले तीळ, भाजलेले धने जिरे आणि भाजलेलं सुकं खोबरं हे आता थंड करून घ्यायचं आहे. आता इथे आपले तीळ, खोबरं, धने जिरे हे थंड झालेलं आहे. तर या मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले धने, भाजलेले जिरे, भाजलेलं खोबरं आणि भाजलेले तीळ हे टाकून घ्यायचं आहे.
आता इथे 2-4 लवंगा आणि 2-4 लहान तुकडे दालचिनीचे घेतले आहेत, याच्यात टाकून घेऊ. आता याच्यामध्ये 4-5 लसूण पाकळ्या टाकून घ्यायच्या आहेत आणि आता आपल्याला हे मिक्सरवर मोटाड असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता आपलं हे जरासं मोठाड आपण वाटून घेतलेलं आहे आणि याचा वास पण मस्त येत आहे. आता आपण याला ताटामध्ये काढून घेऊ. आता या सारणामध्ये हे मूठभर कोथिंबीर धुवून बारीक चिरून घेतलेली आहे, याच्यामध्ये मिक्स करून घेऊ. आता यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट टाकून घ्यायचं आहे आणि आता सगळ्यात शेवटी मीठ टाकून घेऊ. आता हे मिक्स करून घ्यायचं. तर कोथिंबीर धुल्यानंतर पुसून घ्यायची आहे. आता हे व्यवस्थित सारण मिक्स करून झालेलं आहे. आता इथे पीठ मळून 20 मिनिट झालेले आहेत. आता ह्याला थोडंसं आणखीन मळून मऊ करून घेऊ. तर आता इथे पीठ मऊ करून झालेलं आहे. आता याचा एक गोळा घ्यायचा आहे. हे बघा, एवढा गोळा घ्यायचा आहे. आता ह्याला हातावर गोल करून घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे. आणि आता इथे थोडंसं तेल लावून घेऊ. लाटेवड्या रेसिपी आमच्या घरामध्ये सगळ्यांनाच खूप आवडते. तर ही रेसिपी मला माझ्या काकूंनी शिकवली आहे. तर मला आशा आहे की तुम्हाला अशी रेसिपी खूप आवडेल. आता इथे लाटून झालेलं आहे. हे बघा, एवढं आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आता ह्या लाटीवर आपल्याला आपण जे हे खोबऱ्याचं जे वाटण बनवलेलं आहे हे टाकून पसरवून घ्यायचं. तर या वाटेला सारणाचा इतका छान वास येत आहे आणि हे लाटेवड्या खायलासुद्धा एकदम छान लागतात. आता हे पसरवून घ्यायचं. तर हे सारण दाटच टाकायचं आहे. आता ह्याला थोडंसं दाबून घेऊ, म्हणजे हे व्यवस्थित चिकटलं जाईल. गुंडाळी बनवून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे रोल बनवण्यासारखं बनवायचं आहे. ह्याला थोडंसं दाब द्यायचं आहे. आणखीन गुंडाळून घ्यायचं, आणखीन थोडं दाबायचं.
तर असं गुंडाळून थोडंसं याला दाबून घेऊ. अशा प्रकारे दाबून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित चिकटलं जाईल. आणि आता आपल्याला याच्या कडासुद्धा अशा चिकटवून घ्यायच्या आहेत, म्हणजे ह्याचं सारण बाहेर येणार नाही. हे बघा, असं थोडंसं दुमडून दाबून घ्यायचं आहे. आता ह्याचे आपल्याला तिरकस काप करून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे एवढा अंतर सोडून आपल्याला काप करून घ्यायचे आहेत. असे तिरकस काप करून घेऊ. हे बघा, त्याला चिकटवून घ्यायचं. तर इथे बघू शकता आपल्या लाटे वड्या बनवून झालेल्या आहेत.
एकदम लाटेवडी दिसत आहे.
आता आपण गॅस चालू करून घेऊ. तर इथे एक मोठं पातेलं घेतलेलं आहे. ह्या पातेल्यामध्ये एक तांब्या पाणी टाकलेलं आहे. आता इथे एक जाळी आहे, ह्या जाळीवर ह्या लाटे वड्या ठेवलेल्या आहेत. आता ह्याच्यावर ठेवून घेऊ. आता याच्यावर झाकण ठेवू आणि ह्याला 7 ते 8 मिनिट आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. तर इथे 8 मिनिट झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करू. तर इथे झाकण काढलेलं आहे. आता हे चाळणी खाली काढून घेऊ. आता त्याला ताटामध्ये काढून घेऊ. तर इथे आपल्या लाटे वड्या वाफवून झालेल्या आहेत. आता याला आपण थंड करून घेऊ. आता आपण गॅस चालू करून घेऊ आणि त्यावर एक कढई ठेवायची आहे. आता या कढईमध्ये एक मोठी वाटी तेल टाकून घ्यायचं आहे. आता तेल चांगलं गरम होऊ देऊ. आता इथे तेल गरम झालेलं आहे. आता गॅस मध्यम ठेवू आणि आता ह्या थंड झालेल्या लाटेवड्या या तेलामध्ये सोडून तळून घ्यायच्या आहेत. तर हे बघा किती मस्त दिसत आहेत. आता गॅस वाढवायचा आहे.
तर इथे हे लाटेवड्या आपण वाफवून घेतलेल्या आहेत, त्याच्यामुळे ह्याला जास्त तळून घ्यायचं नाही आहे, फक्त थोडासा कलरच बदलू द्यायचा आहे, एवढं तळून घ्यायचं आहे. कारण आपण आतलं सारण सगळं भाजून घेतलेलं आहे, पुन्हा नंतर सगळं वाफवून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे थोडंसंच आपल्याला तळून घ्यायचं आहे. आता याला पलटवून घेऊ. तर इथे लाटेवड्या चांगल्या तळून झालेल्या आहेत. आता गॅस बारीक करून याला ताटामध्ये काढून घेऊ. तर वास मस्त येत आहे. तर इथे आपल्या लाटे वड्या बनवून तयार आहेत. तुम्ही अशा प्रकारे लाटे वड्या नक्की बनवून बघा आणि कशा वाटल्या ते कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.